सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा बिबट्यानं चिमुकल्यावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. वडनेर गेट परिसरामध्ये घराच्या अंगणातून खेळणाऱ्या दोन वर्षाच्या चिमुकल्याला बिबट्यानं उचलून नेलंय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रुती गंगाधर असं या दोन वर्षाच्या मुलाचं नाव असून तो अंगणामध्ये खेळत असताना बिबट्यानं अचानक हल्ला करून त्याला उचलून नेलं. घटनेची माहिती मिळताच परिसरात नागरिकांचा प्रचंड जमाव जमा झालाय. मुलाचे वडील लष्करात कार्यरत असल्यानं कुटुंबातही हळहळ व्यक्त केली जाते आहे. नागरिकांच्या मदतीनं पोलीस आणि वन विभागाच्या पथकानं तातडीने शोध मोहीम हाती घेतली आहे. ड्रोनच्या सहाय्यानं परिसराची तपासणी सुरू असून मुलाचा आणि बिबट्याचा शोध सुरू आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वन विभागाचे अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी घटनास्थळी दाखल झाले आहेत. परिसरात तणावपूर्ण वातावरण असून नागरिक मोठ्या संख्येने शोधकार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. वडनेर परिसरात अलीकडच्या काळात बिबट्यांच्या हालचाली वाढलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी दोन ते तीन वर्षाच्या बालकावर बिबट्यानं हल्ला करून ठार केलेलं होतं. तर आता पुन्हा येथे दोन वर्षाच्या चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला करून ठार केलाय. त्यामुळे झालेल्या या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं सावट पसरलंय. तर प्रशासनाला बिबट्यांच्या हालचालींवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी होतीये. Sunny Kale, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.